महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीला भाविकांनी श्रद्धेनं वाहिलेलं दान कोणी लुटून नेलं तर त्याच्या चौकशीचा सीआयडी चौकशी होऊ शकते, याचा अंतिम अहवाल आम्ही पुण्याच्या सीआयडी मुख्यालयातून मिळवला. या अहवालामुळे महसूल विभागात भूकंप होण्याची शक्यता आहे, कारण या अहवालामुळे नऊ उपविभागीय अधिकारी, नऊ तहसीलदारांसह दहा ठेकेदार आणि मंदिराचा कारभार पाहणारे चौदा कर्मचारी जेलमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे देवीच्या लुटारूंचं काय करायचं हा प्रश्न भाविकांना पडलाय. गेली अनेक वर्ष प्रलंबित आणि वादग्रस्त असलेला महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्यातला मेडीगट्टा आणि तुमडी हेटी प्रकल्प यांना मान्यता देण्यात आली आहे. दोन्ही राज्यांनी मिळून आंतरराज्य मंडळ स्थापन केलं, त्या माध्यमातून पाणी प्रश्न सोडवण्यात आल्याचं आज दोन्ही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्यात एक महत्त्वाची बैठक झाली, त्यात हा निर्णय झालाय. कृष्णा खोऱ्याचाही वाद सोडवण्यात येईल असं आश्वासन तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिलंय.
नदीपात्राबाहेरील एकशे पन्नास हेक्टर जमीन जाते आहे, एकही गावठाण जात नाही, एकही गाव जात नाही. त्यामुळे जी काही आपली पूर्वीच्या अनुसार आपली जी अडचण होती की अनेक गावं आपली जात होती, आता त्यातलं एकही गाव किंवा एकही गावठाण हे यामध्ये आपले जाणार नाही.
माननीय मुख्यमंत्री फडणवीस जी को मैं पहली बार जब महाराष्ट्र में आया था तेलंगाना राज्य के मुख्यमंत्री के रूप में, उनसे मैंने यही निवेदन किया था कि पहले वाला जो आंध्र प्रदेश जो झगड़ालू राज्य था वो अब नहीं रहा।
मुंबई महानगरपालिकेतल्या शाळेत योग आणि सूर्यनमस्काराला सक्ती करण्यात आली आहे. भाजपनं मांडलेल्या प्रस्तावाला शिवसेनेनं पाठिंबा दिलाय, तर शाळेत सूर्यनमस्कार आणि योग सक्ती करण्याला काँग्रेसनं विरोध केलाय. विद्यार्थ्यांना सक्ती न करता योग आणि सूर्यनमस्कार ऐच्छिक करावा अशी मागणी काँग्रेस आणि मनसेने केली आहे. मात्र शिवसेनेनं भाजपच्या ठरावाच्या सूचनेला पाठिंबा देत बहुमताच्या जोरावर ही सूचना पास करून घेतली आहे.
अशा प्रकारचे प्रस्ताव आणून मुंबई शहरामध्ये जातीभेद निर्माण करण्याचं काम आज या भाजपाच्या नगरसेवकांनी केलं आहे. माझा तर उलट प्रश्न आहे की ज्यांनी हा प्रस्ताव मांडलाय ते स्वतः सूर्यनमस्कार करतायत का, ते स्वतः योगा करतायत का? नाही करत. मग तुम्ही जबरदस्ती लोकांना का करायला लावतात?
मुलांना कुठल्याही गोष्टीचं तुम्ही जबरदस्ती करू नये. उद्या म्हणजे कुठलीही जर सूर्यनमस्कार किंवा योगा नाही, उद्या कराटेची जरी सक्ती झाली असती तरी आम्ही विरोध केला असता. आमचं म्हणणं आहे की मुलांचा कल, मुलांची आवड ही कुठे आहे त्याप्रमाणे त्याला शिक्षण मिळायला पाहिजे.
आशिष शेलार आणि अर्जुन खोतकर यांच्यावर घोटाळ्यांचा आरोप केल्यानंतर आपनं आपला पवित्रा आता राज्याच्या शिक्षण क्षेत्राकडे वळवलाय. भाजपचे सांगलीचे अध्यक्ष पृथ्वीराज देशमुख वालचंद कॉलेजची एकशे दहा एकर जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप आपनं केलाय. आपल्या बळाचा वापर करून देशमुख कॉलेजचा कारभार हाती घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं आपच्या प्रीती शर्मा मेनन यांनी म्हटलंय. चोवीस मे रोजी देशमुख यांनी पुण्यात वालचंद कॉलेजच्या कार्यालयावर हल्ला केला होता, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादामुळेच देशमुख सध्या मोकाट फिरत असल्याचं मेनन म्हणाल्या. मुंबईतल्या college of physician and surgeon म्हणजेच सी पी एस संस्थेत वर्षाला शंभर कोटींचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. सी पी एस संस्था एम बी बी एस झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पी जी डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया राबवते. दरवर्षी आठशे पी जी डिप्लोमाच्या आठशे जागा भरल्या जातात. गायनाकोलॉजिस्टसाठी पंचवीस लाख तर रेडिओलॉजीसाठी पस्तीस लाख रुपये घेतले जात असल्याचा आरोप माड आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलाय. तसंच डोमिसाईल सर्टिफिकेटचा नियम डावलून इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना प्राधान्य मिळत असल्याची तक्रार देखील मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. मुंबईच्या वरळी भागात एका फ्लॅटची विक्री तब्बल शंभर कोटीला झाली आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी राज्यपाल डी वाय पाटील यांचे चिरंजीव अजिंक्य पाटील यांनी हा फ्लॅट खरेदी केला आहे. या महागड्या फ्लॅटच्या विक्रीसाठी रिअल इस्टेट मार्केटवरची मंदी दूर झाली का असा प्रश्न नागरिकांना पडलाय. हा फ्लॅट डुप्लेक्स नाही तर ट्रिप्लेक्स आहे. या संपूर्ण व्यवहारात बोलण्यास मात्र अजिंक्य पाटील यांनी नकार दिला. एकीकडे जादा किमतीमुळे कित्येक फ्लॅट रिकामे पडून आहेत, तर दुसरीकडे अजिंक्य पाटील यांनी शंभर कोटीला फ्लॅट खरेदी केलाय. समुद्री सुरक्षेच्या मुद्द्यावरून मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला खडेबोल सुनावले. येत्या तीन महिन्यात समुद्र किनाऱ्यांच्या सुरक्षेच्या उपाययोजना पूर्ण होणार असतील तरच राज्य सरकारला मुदतवाढ मिळेल अशी ताकीद उच्च न्यायालयानं दिली आहे. समुद्र किनारे सुरक्षित करण्यासाठीच्या उपाययोजनांचा अध्यादेश दोन हजार सहा मध्ये सरकारनं काढला होता. गेल्या दहा वर्षात सरकारनं काहीच केलं नाही. मार्च दोन हजार सोळा मध्ये न्यायालयानं कान उपटल्यानंतर सरकारनं या उपाययोजना प्रत्यक्षात कशा राबवणार याचा आराखडा तयार केला. आता प्रत्यक्षात या योजना राबवण्यासाठी अजून मुदतवाढ मागितली आहे. त्याला उत्तर देत उच्च न्यायालयानं राज्य सरकारची कानउघडणी केली आहे. भर पावसाळ्यात पाणी टंचाईवरून नवी मुंबई महानगरपालिकेत रणकंदन झाल्याचं पाहायला मिळालं. प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे शहरात पाणी टंचाई सुरू असल्याचा आरोप महापौरांनी केला. यंदा समाधानकारक पाऊस झाला असून मोरबे धरणातही पुरेसा पाणीसाठा आहे. मात्र तरीही पाणी टंचाईला सामोरं जावं लागत असल्यानं सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यामुळे लवकरात लवकर पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुरळीत करावा अशी मागणी विरोधकांनी केली.
मुंबईत पंधरा हजार नवीन झाडं लावावी जाणार आहेत आणि आज तशी माहिती महानगरपालिकेने दिली आहे. मंगळवारी पालिकेकडून उच्च न्यायालयात सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्राद्वारे ही माहिती देण्यात आली आहे. शंतनू केमकर व न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या खंडपीठासमोर हे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं. यासाठी एकूण बारा हजार गृहनिर्माण सोसायट्या आणि सामाजिक संघटनांची वृक्षारोपणासाठी मदत घेण्यात येणार आहे. खार ते बोरिवली दरम्यान दोन हजार दहा मध्ये हजारो झाडं मृत झाली, त्या जागी पालिकेनं नवीन झाडं लावली नव्हती. सीएसटी स्थानकावरच्या अत्याधुनिक शयनगृहाचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभूंकडून उद्घाटन करण्यात आलं. या शयनगृहात बारा तासांसाठी दीडशे तर चोवीस तासांसाठी अडीचशे रुपये इतक्या दरात प्रवाशांची राहण्याची सोय होणार आहे. पुरुषांसाठीच्या विश्रामगृहात बेडची संख्या एकशे आठ तर महिलांसाठी चाळीस बेड्स उपलब्ध आहेत. लांब पल्ल्याच्या गाड्यांमधील प्रवाशांना या सेवेचा लाभ घेता येणार आहे. दरम्यान या सुविधा याआधी देखील होत्या, मात्र मध्य रेल्वेनं नव्या वातानुकूलित विश्रांतीगृहात बेडची संख्या वाढवून सोयींमध्ये वाढ केली आहे.